नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मागील भागात आपण mowgli जेव्हा पहिल्यांदा माणसांच्या वस्तीत जातो तेव्हा त्याला काय जाणवते याची गोष्ट ऐकली. आज आपण mowgli कायमचा जंगल सोडून जातो याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण पाच, भाग तीन, मोगलीने सोडले जंगल. परिषदेची बैठक लवकरच सुरू होणार होती. त्या परिषदेत sherekhan आणि तबाकी देखील उपस्थित होते. सिवनीच्या डोंगरावर परिषदेतले इतर लांडगे जमा झाले होते. बघीराने जसे भाकीत केले होते तसे शेरखानने तरुण लांडग्यांना भडकावून अकेलाला कळपाच्या नेत्याच्या पदावरून हटवण्याची मागणी करायला प्रवृत्त केले होते. परिषदेत प्रत्येक सदस्य अकेलाला पद सोडण्यास भाग पाडत होता. सिवनी टेकडीचे वातावरण अकेलाच्या मुर्दाबादच्या घोषवाक्यांनी भरून आले होते. यावर अकेला म्हणाला, माझ्या भावांनो आणि तुमच्यातील ते कोल्हे जे शेरखानचे पाठीराखे आहेत, बारा वर्ष बारा वर्ष मी तुमचा नेता होतो. आता मी माझी शिकार गमावली आहे आणि तुम्हाला मला मारण्याचा अधिकार आहे. तुमच्यातील कोण मला वध करण्याचा सन्मान मिळवणार? कोण? अकेलाच्या या आव्हानाला कोणीच उत्तर देत नाही. जो तो एकदम चिडीत चुप्प होऊन जातो. यावर sherekhan म्हणाला, आपण या म्हाताऱ्या लांडग्याबद्दल का विचार करत आहोत? त्याचं वय झालंय. अरे वार्धक्याने आज ना उद्या मरूनच जाईल तो. खरा धोका तर त्या माणसाच्या पिल्लापासून आहे जो खूप वेळ टिकतो. इतक्यात बघिरा आणि mowgli तिथे पोचतात. मोगलीला पाहून sherekhan सर्व लांडग्यांना उद्देशून म्हणतो, तो बघा, तो बघा, तो माणसाचा पिल्लू, तो तुमच्यात राहण्यास योग्य नाही. त्याला माझ्या हवाली करा. अधिकाराने तो माझा आहे, माझा. यावर अकेलाने सर्व लांडग्यांना उद्देशून एक प्रश्न विचारला, तो तुमच्यातलाच आहे. त्याने तुमच्यात राहून शिकार केली आहे. त्यांनी जंगलाच्या कोणत्याही नियमाचे उल्लंघन केले नाही. जेव्हा जेव्हा जंगलावर संकट आले तेव्हा तेव्हा तो आपल्यासोबत खंबीरपणे उभा राहिला. तरी सुद्धा तुम्ही त्याला ठार मारणार? यावर सगळ्या तरुण लांडग्यांनी अकेलाच्या प्रश्नावर होकारार्थी उत्तर दिले. एक लांडगा म्हणाला, हा mowgli कळपातच काय तर या जंगलात राहण्याच्या योग्यतेचा नाहीये, काढून टाका याला. दुसरा लांडगा म्हणाला, जंगलावर पुढील चालून येणारे संकट टाळायचे असेल ना तर या मोगलीला शेरखानच्या हवाली करण्यात शहाणपणा आहे. हे सगळे ऐकून बघिरा चिडला. त्याच्या तळपायाची आग मस्तकाला भिडली. संतापलेला तो काळा बिबट्या त्या तरुण लांडग्यांवर खवळून म्हणाला, ज्याला तुम्ही ठार मारण्याचे भाषण करीत आहात ना, त्याचे प्राण वाचवण्यासाठी मी तुम्हाला बैलाची किंमत चुकवली होती. ही गोष्ट विसरू नका तुम्ही. यावर sherekhan म्हणाला, एक बैल जो दहा वर्षांपूर्वी गेला. आपण दहा वर्षे जुन्या अवशेषांची काय चिंता करायची? अरे तो एक माणूस आहे, त्याचा नाश अनिवार्य आहे. मोगलीला हे शब्द ऐकवेना. इतके वर्ष तो जंगलात लांडग्यांच्या कळपात राहून सुद्धा त्याचेच भाऊ त्याला लांडगा नाही तर माणूस समजतात हे ऐकून त्याचे मन विफल झाले. त्याच्या या विफलतेने क्रोधाग्नीचे रूप घेतले. संतापलेला तो शेरखान आणि लांडग्यांवर बरसला आणि म्हणाला, बस झालं, ही चरपट पंजरी मी आता ऐकून घेणार नाही. तुम्ही मला आज रात्री अनेकदा सांगितले आहे की मी एक माणूस आहे, त्यामुळे मला तुमच्या शब्दांवर विश्वास वाटतो. म्हणूनच मी तुम्हाला आता माझे भाऊ म्हणत नाही, तर साग म्हणतो, जसे माणसाने म्हणायला हवे. तुम्ही काय कराल आणि काय करणार नाही हे ठरवायचा अधिकार आता तुमचा नाही, तो माझा आहे, माझा. आणि हे प्रकरण अधिक स्पष्टपणे दिसावे म्हणून मी मी माणूस येथे रक्तफुलाची थोडीशी ज्योत आणली आहे, ज्याला तुम्ही कुत्रे घाबरतात. असं म्हणून मोगलीने कोरडी फांदी त्याच्या जवळ असलेल्या कोळशाच्या भांडीत टाकली व त्याच्यामुळे अग्नी उत्पन्न झाली. आगीने जळणारे फांदी त्यांनी शेरखानच्या जवळ फिरवले. आगीला बघून शेरखान घाबरला आणि तो जीव मुठीत धरून पळत सुटला. हे बघून mowgli म्हणाला, गेला बघा तुमचा शूर नेता, आणि मी मी तुम्हा सर्वांना सोडून जात आहे. तुमचे बंधुत्व म्हणजे मिथ्या आहे, मिथ्या. मला तुमच्यापैकी कोणीच आवडत नाही. असं म्हणून mowgli तिकडून रडत रडत आपल्या घरी आपल्या आई वडिलांकडे गेला. त्याने रक्षाला एक घट्ट मिठी मारली. आपल्या आईला मिठी मारून mowgli अगदी धाय मोकलून रडायला लागला. कुठल्याही प्रकारच्या भौतिक सुखापासून वंचित असलेला निसर्गाच्या सान्निध्यात वाढलेल्या मोगलीला पहिल्यांदाच दुःख म्हणजे काय हे जाणवले. तो रक्षाला म्हणाला, मला जंगल सोडण्याची मुळीच इच्छा नाहीये. नंतर त्याला त्याच्या डोळ्यात ओलावा जाणवला. त्यांनी रक्षाला विचारले, हा हा ओलावा कसलाय? मी मी मरतोय का? यावर रक्षा म्हणाली, नाही बाळा, हे फक्त अश्रू आहेत. जनावरे रडत नाहीत, पण तू माणूस आहेस. जंगल आता तुझ्यासाठी कायमचं बंद झालं आहे. वेळ आली आहे की तुला तुझ्या लोकांकडे परत जावं लागेल. रक्षाचे हे शब्द ऐकून मोगलीला अगदी गहिवरून आलं. त्याने त्याच्या सगळ्या मित्रांचा निरोप घेतला व माणसांच्या वस्तीत जाण्यास तो तयार झाला. पहाट फुटायला लागली होती तेव्हा mowgli एकटाच टेकडीच्या उताराने खाली गेला, त्या रहस्यमयी लोकांना भेटायला ज्यांना माणसे म्हणतात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीचे माणसांच्या वस्तीतील अनुभवांची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका.
Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.